नमस्कार, welcome to my channel Rupali kitchen. आज मी बनवणार आहे पातळ पोह्यांचा कुरकुरीत चिवडा. त्यासाठी मी इथे 1 किलो पातळ पोहे गाळून घेतले आहेत. अशा प्रकारचे पातळ पोहे मी घेतलेले आहे इथे. आता एका घमेल्यामध्ये मी पळीभर तेल घेतलं आहे. त्या तेलामध्ये पोहे मी आता भाजून घेणार आहे. सर्व पोहे इथे टाकले आहेत. आता हे पोहे 15 ते 20 मिनिट मंद आचेवर मी भाजून घेणार आहे. अशा प्रकारे कुरकुरीत झाले पाहिजे पोहे, तोवर आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजून तयार आहेत. आता मी हे पोहे एका पेपरवर ट्रान्सफर करून घेणार आहे. त्याच घमेल्यामध्ये अर्धी पोळी तेल घालून त्यामध्ये थोडीशी हळद टाकून मी मुरमुरे भाजून घेते, पिवळे करून घेते. मुरमुरे सुद्धा कुरकुरीत होऊ द्यायचे आहेत, अजिबात वातळ राहायला नको, छान कुरकुरीत होऊ द्यायचे. थोडंसं चवीपुरता मीठ मी इथे टाकलंय.
मुरमुरे भाजून झालेले आहेत. आता हे मुरमुरे पोह्यांवरच मी काढून घेणार आहे. चिवड्यासाठी लागणारं सामान बघून घेऊ. 1 वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी खोबरं, 4 ते 5 हिरवी मिरची, भरपूर कढीपत्ता, हळद, शोप, धनेपूड, अख्खे धणे, मीठ आणि जिरं मोहरी मी इथे एकत्रच करून घेतलेली आहे. आता घमेल्यामध्ये 6 ते 7 पळ्या मी तेल टाकलेलं होतं. तेलामध्ये शेंगदाणे छान परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत परतायचे आहेत तेलामध्ये. शेंगदाणे आता झालेले आहेत. शेंगदाणे आता मी काढून घेते. अशा प्रकारे सर्व शेंगदाणे मी तेलातून काढून घेतले. त्याच तेलामध्ये आता मी खोबरं परतून घेणार आहे. खोबरंसुद्धा छान ब्राऊन कलर होईपर्यंत परतणार आहे. खोबरं इथे भाजून झालेलं आहे. हे मी आता काढून घेते. यावरच मी इथे काढून घेतलंय.
आता याच तेलामध्ये जिरं, मोहरी, अख्खे धणे, शोप, छान एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हिरवी मिरची छान होऊ द्यायची आहे. त्यात धनेपूड, हळद आणि चवीपुरता मीठ मी घालणार आहे. त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता छान होऊ द्यायचा आहे तेलामध्ये. सर्व प्रोसेस मी मंद आचेवरच केली होती. आता यामध्ये भाजलेले पोहे, मुरमुरे, तेलामध्ये फ्राय केलेले शेंगदाणे, खोबरं हे सर्व मी आता घमेल्यात ओतून घेतलं आहे. चिवडा छान एकजीव करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे चिवडा इथे तयार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट बनवून चिवडा तयार होतो. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.